तेरी क्यों dil ki tasvir मन्नत।
Once more, once more, once more.
तेरी वीर तू, वीर तू, तेरी जंग।
जय शिवराय मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो सेम तशा प्रकारे क्रिएट करण्यासाठी तुम्हाला alight motionची गरज लागणार आहे. तर alight motion तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. आता दोन्ही प्रिसेट जे आहेत ते तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. alight motionमध्ये जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर बीट मार्कवरती आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आजचा जो काय बीट मार्क आहे फक्त मी ह्याच्यामध्ये सॉन्ग ॲड करून दिलेलं आहे आणि जे काय बीट आहे ते ॲड करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम सिंपल आहे, शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघायचा आहे. सुरुवातीला येऊन जायचं, सुरुवातीला आल्याच्यानंतर प्लसवरती जायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे. तर मित्रांनो, ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. फोटो जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो वाढवून घ्यायचा अशा प्रकारे ह्या ऑप्शननी. तर एवढं झाल्याच्यानंतर वरी 3 डॉटला जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती सेट करायचे. बघू शकता आपला जो फोटो आहे प्रॉपर पूर्ण स्क्रीनवरती सेट झालेला आहे. नंतर तुम्हाला 3.21च्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मी एक तुम्हाला 7 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा अशा बॅकग्राऊंडसाठी अशा प्रकारे. तर हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटच्या बीटवरती जायचं, एक्स्ट्रा पार्ट जो आहे कट करून सॉन्गवरती जायचं. ह्याचं सॉन्ग जे आहे ह्याचं जे काय ऑडिओ म्यूट करून घ्यायचं आहे. तिथून बॅक यायचं, ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीवरती जायचं. ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला 40वरती ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळून जाईल. डबल 3.21च्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक फोटो कटआउट PNG create करून घ्यायचा अशा प्रकारे. हा क्रिएट करायसाठी तुम्हाला गुगलवरती जाऊन तुम्ही बॅकग्राऊंड रिमूव्हर अशा प्रकारे सर्च केलं तर तुम्हाला एक वेबसाईट मिळून जाईल. तिथून तुम्ही हा जो फोटो आहे क्रिएट करून घेऊ शकताय. अदरवाईज BG remove जरी टाकलं तरी भेटून जाईल, नाहीतर तुम्ही पिक्सार्टवरून पण हा फोटो अशा प्रकारे क्रिएट करून घेऊ शकताय. त्याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन यायची आहे. आता इथून थोडं नीट बघा फोटो कशा प्रकारे बनवायचा आहे. तर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती यायचे, 3 नंबरच्या ऑप्शनने थोडी साईज वाढवून घ्यायची आहे, जास्त नाही. व 1 नंबरच्या ऑप्शनवरती यायचे, अशा प्रकारे प्रॉपर सेट करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे. एवढं सेट झाल्याच्या नंतर थोडं पुढे यायचं, अगोदर 4 सेकंदाच्या आसपास इथे येऊन एक की फ्रेम ॲड करून घ्यायची आहे. नंतर सुरुवातीला जायचे, आणखीन एक की फ्रेम ॲड करायची आहे. सुरुवातीची जी काही की फ्रेम आहे ही तुम्हाला अशा प्रकारे खाली ढकलून घ्यायची आपल्या फोटोला अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे हा PNG तुम्हाला वर येताना दिसून जाईल. नंतर हा जो आपण समोरची जी काही 4 सेकंदापाशी एक की फ्रेम ॲड केलेली त्याच्या थोडं समोर एक अजून एक की फ्रेम ॲड करून हा PNG आहे तो थोडा अजून थोडा वरी सरकून घ्यायचा आहे आणि ही जी आहे हिला थोडं खाली अशा प्रकारे घ्यायचं. ओके, अशा प्रकारे दोन की फ्रेममध्ये ॲड करून घ्यायचं आहे. पहिल्या दोन्ही की फ्रेमच्या मध्ये यायचं आहे, हे जो काय ग्राफचा ऑप्शन आहे त्यावरती जायचं आहे आणि हा जो ग्राफ आहे अशा प्रकारे सेट करायचा आहे.
एवढं झाल्याच्या नंतर हा जो PNG तुम्हाला अशा प्रकारे खालून वर येताना दिसून जाईल. ओके, आता एवढं झाल्याच्या नंतर इथे यायचे तुम्हाला सुरुवातीला यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मी तुम्हाला दोन PNG दिलेले आहेत, टेक्स्ट PNG, ते तुम्ही जसे लावायचे तसे अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. ह्याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन यायची, प्रॉपर ह्याला अशा प्रकारे वरी सेट करायचं आहे. हा PNG add केल्याच्या नंतर 3.21वरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे, आणखीन एक PNG दिलेला आहे तो पण ॲड करून ह्याची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन यायची. हा PNG पण ह्याच्या खाली प्रॉपर अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ह्या दोन्ही PNG set झाल्याच्या नंतर डबल तुम्हाला 3.21च्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे, एक इमोजी PNG दिलेला अशा प्रकारे हा ॲड करून ह्याची लेंथ शेवटपर्यंत घ्यायची आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, रोटेटवर जाऊन ह्याला अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचं आहे आणि ह्याला एक साईडला अशा प्रकारे सेट करून ह्याची जी साईज आहे तुम्ही लहान करून प्रॉपर अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. ओके, तर एवढं झाल्याच्या नंतर आपला जो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर एक वेळेस इथून बॅक यायचं, जो का आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये यायचं आहे. पहिला एकच फोटो त्याचा इफेक्ट जो आहे तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. बॅक यायचे, व्हिडिओवरती येऊन जायचं, जे काय पहिला फोटो त्या फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे तुम्हाला बघायला मिळून जाईल. तर मित्रांनो आता इथे तुम्हाला इफेक्ट जो आहे, जर तुम्हाला हा जो फोटो कलरफुल पाहिजे असेल तर तुम्ही हा जो काय स्पॉट कलर आहे ह्याला हाईड करू शकताय. तर जसा पाहिजे तसा तुम्ही सेट करू शकता. कलरफुल पाहिजे असेल तर ह्याला हाईड करा, अशा प्रकारे मिळून जाईल. जर अनहाईड केलं तर अशा प्रकारे ह्या ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बघायला मिळून जाईल. तर बघू शकता तुमच्या हिशोबाने जसं पाहिजे तसं तुम्ही सेट करू शकताय. व्हिडिओ अशा प्रकारे आपला रेडी होऊन जाईल. लोगो लावायचा असेल तर लोगो तुम्ही लावू शकता. व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. ह्याला आता गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरील जे काय शेअरचं ऑप्शन आहे शेअरवरती क्लिक करायचे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.